आज दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी Dr. APJ Abdul Kalam Science Technology and Innovation सेंटरमध्ये उपलब्ध साहित्याच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांनी एक झोका बनवला आहे. हा झोका एका फिरकीच्या सहाय्याने फिरतो आणि झोक्यावर बसणाऱ्या व्यक्तीला झोक्याचा आनंद घेता येतो. आणि हे साहित्य बनवणारी ही मंडळी आपल्या समोर आहे. इयत्ता सहावीच्या चांदू, वैभव, समर्थ आणि रिद्धी या विद्यार्थ्यांनी हा झोका बनवला आहे. आपणही या झोक्याचा पाहून तरी किमान आनंद घ्यावा ही आमची इच्छा. विद्यार्थ्यांनी स्वतःच सर्व साहित्य शोधलं, एकत्रित केलं, त्याला जोडलं आणि आता हा फिरता मुवमेंटवाला सुंदरसा झोका तयार केला आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. अभिनंदन बेटा.
Thank you.